आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व रिक्षा चालक मालक संघटनेने बंद पुकारलेला आहे. रात्री 12 वाजल्यापासून काल ते आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संपूर्ण बंद आहे. सगळ्यात प्रभावीपणे कोल्हापूर जिल्हा 16,000 रिक्षा 8 तालुक्यामधील त्यांनी सर्व संपूर्ण बंद ठेवलेलं आहे. आणि आज त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना दुपारी बैठकीसाठी बोलवले आहे. रिक्षावाल्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रिक्षा पासिंगला फिटनेस दंड जो आहे 50 रुपये शुल्क, काही लोकांचे कोरोना काळात पासिंग झालेलं नाही किंवा काही आर्थिक अडचणीमुळे पासिंगला वेळ झालेला आहे. प्रतिदिन 50 रुपये म्हटलं वर्षाचे 18,000, असे काय काय 2 वर्ष 3 वर्ष हा बऱ्याच दिवसाचा प्रश्न प्रलंबित आहे. यावर पुणे लक्झरी असोसिएशन यांनी हायकोर्टातसुद्धा केस दाखल केली, परंतु निर्णय त्यावेळेला संघटनेच्या विरुद्ध गेला. परंतु ह्यावर आता काय पर्याय काढायचा ही सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी संघटना प्रयत्न करते. आज सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, लातूर, महाराष्ट्रातील 36 ते 36 जिल्ह्यामधून सगळीकडं 2-3 वेळा निवेदन देऊन आंदोलनसुद्धा झालेले आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. त्यांचाही निरोप आला. तसेच आपले सांगली मिरजचे महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष महेश चौगले हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, तसेच लातूरचे मच्छिंद्र कांबळे व सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी त्यांनी या ठिकाणी निरोप दिला की सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये तुम्ही एक निवेदन द्या. मग आम्ही म्हटलं बंद काय करत नाही, कारण सध्या मुलांच्या मुलींच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, ॲडमिशनची गडबड आहे, काही वयोवृद्ध पालक असतात किंवा आजारीपणाचा प्रश्न असतो, म्हणून बंद ठेवण्यापेक्षा 1-2 तास आपल्या निवेदनापुरतं बंद ठेवून आपण त्यांना पाठिंबा द्यायचा असं सर्वांच्या ठिकाणी या ठिकाणी ठरलेलं आहे. आज या ठिकाणी साहेब कराड शहरातील आमच्या जेवढ्या रिक्षा संघटना आहेत त्या सर्व यामध्ये घेतलेल्या आहेत. म्हणजे कुणाला असं वेगळं काय राजकीय किंवा काय विषय नाही, म्हणजे सर्वांना एकत्रित करून सगळ्यांचा प्रश्न शेवटी एकच आहे. आज काही पावसामुळे काय आणखीन आलं नाहीत. आज या ठिकाणी स्कूल बसवाले आहेत, तसेच सैदापूर गेटचे आहेत, आपले शिवसेनेचे आहेत, सगळ्या पक्षाचे या ठिकाणी आहेत किंवा काय कुठं नसलेले पण गेट असलेले आपले प्रियदर्शिनी आहे, गुजर हॉस्पिटल गेट आहे, हे सर्व ॲप्या रिक्षावाले, 6 सीटरवाले, स्कूल बसवाले, खाजगी टेम्पोवाले सगळेच यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि अशी आपली युनिटी आहे की नुसते रिक्षापुरतं आपण नाही तर आपले जीप, टॅक्सी, टेम्पो, लक्झरी या बऱ्याचशा वाहनं आपण आपल्या महाराष्ट्रात ही पहिलेच असं संघटना आपली आहे प्रियदर्शिनी की सगळ्यांना आपण इन्व्हॉल्व करून आपलं काम चाललेलं आहे. आमची इच्छा आहे की हे आज आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहे. आज जवळजवळ 100-150 लोकांच्या सह्या झालेल्या आहेत, म्हणजे एक गेट आणि प्रमुख अध्यक्ष पदाधिकारी असे आपण सह्या घेतलेल्या आहेत. सगळे 3-3.5 हजार सह्या काय आपण घेऊ शकत नाही, पण सर्व प्रमुखांना या सह्या घेऊन आपल्याला या ठिकाणी आम्ही निवेदन देतोय आणि ही आमची जी मागणी आहे ती शासनाकडे आपण पाठवावी, आमच्या भावना व्यक्त कराव्यात आणि आम्हाला या ठिकाणी न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
शासन दरबारी योग्य त्या पद्धतीनं पोहोचवण्याचा आम्ही शब्द देतो आहे. त्याबरोबरच आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनाही योग्य फोरमपर्यंत आपल्या पोहोचवल्या जातील असं आपल्याला मी आश्वस्त करतो.